श्री गणेशाय नमः सिद्ध म्हणाला नामधारका त्यानंतर दत्ताविप्राच्या पत्नीने श्री गुरु नृस्या सरस्वतींना आम्हाला मंत्रोपदेश देत देऊन कृतकृत्य करा अशी प्रार्थना केली तेव्हा श्री गुरु म्हणाले मुली स्त्रियांसाठी पतीची सेवा हेच कर्तव्य हीच भक्ती व हा जीवन मंत्र त्यांना मंत्रोपदेश कलयाने विघ्न उभे राहतात त्या संदर्भातील एक कथा सांगतो दैत्यगुरु शुक्राचार्यांना संजीवनी मंत्र अवगत असल्याने देवदैत्यांच्या युद्धात दैत्यांवर विजय मिळवणे देवांना अशक्य झाले होते दैत्य फारच उन्मत्त झाले होते म्हणून नंदीने ध्यानमग्न शुक्राचार्यांना कैलासावर नेले शंकराने त्यांना क्षणार्धात गिळून टाकले शुक्राचार्य कित्येक दिवस शंकराच्या पोटातच होते पुढे ते शिवाच्या मूत्रमार्गाने बाहेर पडले त्यामुळे शुक्राचार्यांना भार्गव हे नाव पडले मुक्त होतात ते संजीवनी मंत्राने दैत्यांना पुन्हा जिवंत करू लागले त्यानंतर इंद्राने बृहस्पतींचा पुत्र कच याला ब्राह्मण कुमाराच्या रूपात संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी शुक्राचार्यांकडे पाठविले त्याने दैत्यगुरूंना विद्याभास शिकवण्याची विनंती केली कचाचे सौंदर्य पाहून शुक्राचार्यांची कन्या देव्यानी त्याच्यावर आसक्त झाली तिच्या आग्रहाने शुक्राचार्यांनी कचाला शिष्य म्हणून स्वीकारले काही दिवसांनी दैत्यांना कचाचे कपट कळले त्यांनी त्याला दोनदा ठार मारले देवयाणीच्या हट्टापाई शुक्राचार्यांनी कचाला जिवंत केले त्याला कायमचा बंदोबस्त करण्यासाठी दैत्यांनी कचाला ठार मारून जाळले त्याची राख मध्यातून शुक्राचार्यांनाच पाजली कचाला जिवंत करा अन्यथा मी प्राणत्याग करीन असे देवयानीने निर्वाणीने सांगितले कचाला जिवंत केले तर आपला मृत्यू निश्चित आहे असे त्यांनी कन्येला सांगितले त्यांनी नाईलाजाने देवयानीला संजीवनी मंत्र शिकवला शुक्राचार्यांच्या पोटात असलेल्या कचाने तो तात्काळ आत्मसात केला त्यांनी कचाला जिवंत केले तो त्यांचे पोट फाडून बाहेर आला मृत झालेल्या शुक्राचार्यांना देवयानीने जिवंत केले दैत्यांचा त्रास नको म्हणून कच जाण्यास निघाला देवयाईने त्याच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली पण त्याने तिला नाकारले संतापलेल्या देवयानीने त्याला हा मंत्र तुला उपयोगी पडणार नाही असा शाप दिला कच म्हणाला हा मंत्र मला उपयोगी नसला तरी देवांना उपयोगी ठरेल तुझा छत्रियाशी विवाह होईल हा मंत्र तुला अर्थात एका स्त्रीला शिकवल्यामुळे तुझ्या पित्याला त्याचा उपभोग होणार नाही असे सांगून कच देवलोकी गेला शुक्राचार्याचा मंत्र दैत्यांना कधीच उपयोगी पडला नाही दत्तविप्राची पत्नी म्हणाली गुरुदेव एकच कृपा करा माझे सौभाग्य सुरक्षित राहील आणि आमचे कल्याण होईल असे प्रभावी व्रताचरण सांगा श्री गुरु म्हणाले तुम्ही सोमवारचे शिवव्रत करा दिवसभर उपास करावा समयी शिवाची पंचोपचारे किंवा षोडशोपचारी पूजा करून सायंकाळी भोजन करावे स्कंदपुराणात या व्रताचे महात्म्य सांगणारी एक कथा आहे ती सांगतो आर्यवर्ताचा राजा चित्रवर्मा याची कन्या सिमंती हिला चौदाव्या वर्षी वैधव्य योग होता तिने याज्ञवाकल्याणची पत्नी मैत्रेयी हिच्या उपदेशानुसार आपल्या कल्याण होण्यासाठी लहान वयातच सोमवारचे शिवव्रत आचरण्याचा प्रारंभ केला सौमितीनी चौदा वर्षाची असताना राजाने दैवावर हवाला देऊन इंद्रसेन राजाचा पुत्र चित्रागद यांच्याशी तिचा विवाह लावून दिला विवाहानंतर चित्रवर्म्याने नवपरिणित दाम्पत्याला काही दिवस आपल्यापाशीच ठेवून घेतले एके दिवशी राजपुत्र चित्रांगत जलक्रीडेसाठी यमुनेवर गेला असताना पाण्यात बुडून अदृश्य झाला त्याचा थांग पत्ता लागत नाही दोन्ही राजघराण्यांवर दुःखाची कुऱ्हाड कोसळली सीमंतीनीने अपार शोक केला श्रीमंतीनी माहेरीच राहिली सोमवारच्या शिवव्रत पूर्वीप्रमाणे दृढ श्रद्धेने आचरू लागले पुत्र निधनामुळे इंद्रसेनाने राजकारभारात लक्ष नाही त्याच्या गोत्रजांनी त्याला व त्याच्या पत्नीला कैद करून सर्व राज्य बळकावले यमुनेत बुडालेल्या चित्रांग नागकन्यांनी ने तक्षकाकडे नेले तो शिवभक्त आहे हे कळतात तक्षकाने त्याचा सन्मान केला तीन वर्ष आपल्याकडेच ठेवून घेतले मग दिव्य भेटवस्तू व अमोक शस्त्राजे देऊन त्याला निरोप दिला आपल्या एका पुत्राला त्याच्याबरोबर धाडले अश्वारूढ चित्रांगत पाण्यातून उसळी घेऊन बाहेर आला तो सोमवार होता सीमंतीनी स्नानासाठी नदीवर आली होती विधवेच्या वेशात असूनही चित्रांगदाने तिला ओळखले पण त्याच्या तेजस्वी रूपामुळे तिने त्याला ओळखले नाही त्याने तिची चौकशी केली तिच्याकडून आपल्या राज्यातील वर्तमान ऐकून तो मनोमन चिडला होता तीन दिवसांनी मी दोघींची भेट घडवितो असे सांगून तो निघून गेला तक्षकाच्या पुत्राने राज्यसभेत जाऊन स्वतःचा परिचय दिला चित्रांग झाला जा त्याचे राज्य त्याला परत द्या अन्यथा व्यर्थ प्राणास मुकाल असे सर्वांना स्पष्ट बजावले त्यामुळे भयभीत झालेल्या चित्रांगजाच्या गोत्रजांनी इंद्रसेनाला व त्याच्या राणीला बंधनमुक्त करून पुन्हा राजसिंहासनावर बसविले तक्षगपुत्राने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला त्यांना चित्रांगदाच्या भेटीस नेले आपल्या पुत्राला सुखरूप पाहून त्यांना परमानंद झाला मग चित्रांगत आर्यव्रतास आला त्याला जिवंत पाहून चित्रवर्मा व सीमंतिनीचा आनंद गगनात माविना राजाने चित्रांगत व सीमंतिनी यांचा पुन्हा विवाह लावला तक्षक पुत्र स्वगृही परतला मग त्या दोघांनी पुष्कळ वर्षे राज्य केले